आपल्याला प्लॅनेटरियमचा शो बघायचा आहे, टेलिस्कोप थ्रू सन ऑब्झर्वेशन करायचं आहे, ॲस्ट्रॉनॉमी मॉडेल्स बघायचे आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी मिशन मंगळ मूवी बघितला असेल अक्षय कुमारचा? हा, नक्की सगळ्यांनी बघितला, बरोबर. तर हे आहे मंगळयान. हे वरचं मॉडेल, हे खालचं मॉडेल, हे चंद्रयान आहे.
सगळ्यात मोठा स्टार सूर्य नाही आहे.
बरं, चलो.
चला, हे नाईनचे स्टुडंट आहेत, ते गाईड करणार आहेत. तिथे एक दीदी आहे नाईनची, ते गाईड करणार आहेत. फ्यूचर के साइंटिस्ट है वो, इंडिया के स्पेस साइंटिस्ट.
आणि त्याच्यावरचे ब्लॅक स्पॉट्स बघायचे आपल्याला. नुसतं सन गोल नाही बघायचं, त्याच्यावर ब्लॅक कलरचे स्पॉट्स असतात, त्याला सोलर स्पॉट्स असं म्हणतात.
मुंबईत नेहरू प्लॅनेटोरियम होतो की नाही, तसं आहे हे. गणपती बाप्पा! दादाही दिसतो आणि आम्ही आहे. नाही, मी दिसून नाही राहिलो. यस, अभि दिग्गाम आहे. चला भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास, ॲज युज्युअल एक नवीन ठिकाण. आजचं ठिकाण मस्त ढगात घेऊन जाणार आहे, आकाशात घेऊन जाणार आहे तुम्हाला. तुम्ही ना पहिला शॉट पाहिलाच. मस्त आम्ही बसनं आलो, स्कूल बसनं आलो, स्कूल trip घेऊन. कुठे आलो ते पुढे सांगतो तुम्हाला. नक्की हा vlog आवडीन. Stay tune. या शटरपासून सुरू झालं भाऊ हे. ये देख लो, इकडे काहीतरी आहे, आपल्याला बोलवलं.
ओडिसी. स्पेस या वर्डचा अर्थ माहिती आहे सगळ्यांना? What is space? बऱ्याचशा इंटरेस्टिंग गोष्टी आज आपण या कॅम्पसमध्ये बघणार आहोत, बरोबर? तर आपल्याला प्लॅनेटरियमचा शो बघायचा आहे, टेलिस्कोप थ्रू सन ऑब्झर्वेशन करायचंय, ॲस्ट्रॉनॉमी मॉडेल्स बघायचे आहेत. या सगळ्याच्या आधी ॲस्ट्रॉनॉमी संदर्भात काही बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती असायला पाहिजेत, त्या मी आता तुम्हाला इथे सांगणार आहे, बरोबर? तर आपण एकदम बेसिक नाईट स्काय पासून स्टार्ट करूया. बर्थ कशी होते, बरोबर? तर आता स्टार्सच्या बर्थ नंतर आपण स्टार्सला तीन टाईप मध्ये डिवाइड करतो. थ्री टाइप्स कुठले कुठले? Small star, medium star, giant star. ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, सन कुठल्या कॅटेगरीत असेल?
A few minutes later.
एक गोष्ट मात्र चांगली आहे की एरिया खूप छान आहे, झाडं गिळं आहे. हा तो लेक्चर झाला तो हॉल आहे. चलो आगे. काय करताय तुम्ही? अच्छा, तुम्ही इथल्या स्कूलमधले आहात का? ओके. हे असं आहे बघ, काही पॅटर्न आहे, उगाच आवाज करतात. सॉरी हं, तुम्हाला डिस्टर्ब केला. त्यांनी काय केलं की जवळजवळ समजा 100 110 स्टुडंटचा ग्रुप होता, त्यांनी दोन पार्टमध्ये डिवाईड केला. एकाला शो दाखवतात, एकाला टेलिस्कोप दाखवतात. म्हणजे गर्दी होणार नाही, चिवचिवाटही होणार नाही, सगळ्याला इत्मीनान से पाहता येईल, है ना. तर आपण जा रे इधर. ह्या त्या लेक्चरर मॅम होत्या. सोलर ऑब्झर्वेटरी, सॉरी, इकडनं जायचं का? ओके, पहिले नीचे जाने का है.
सॅटेलाइट, अर्थातच सॅटेलाइट आहे, पण कुठला सॅटेलाइट? तर तुम्ही सगळ्यांनी मिशन मंगळ मूवी बघितला असेल, अक्षय कुमारचा. हा, नक्की सगळ्यांनी बघितला, बरोबर? तर हे आहे मंगळयान. लॉन्चिंग व्हेकल आपल्या सॅटेलाइट किंवा स्पेसशिपला स्पीड प्रोव्हाइड करतो, ज्याच्यामुळे अर्थचं ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्स तोडून त्यांना काय करता येतं? बाहेर जाता येतं. आहे GSLV, right? तर याला लॉन्च करण्यासाठी आपण कुठला वापरला होता? PSLV. PSLV हा कमी वजनाचे सॅटेलाइट लॉन्च करण्यासाठी वापरला जातो. जेव्हा एखादं स्पेसशिप आपण प्लॅनेटचा स्टडी करणार वाढलं, स्पीड वाढल्यामुळे ऑर्बिट काय झाला आता? मोठा झाला, राईट? पुन्हा इथे आलं, स्पीड वाढला, ऑर्बिट काय होणार आहे? अजून जास्त मोठा होणार आहे.
असं करत करत जेव्हा आपला स्पीड 11.2 kilometre per second होतो, तेव्हा आपण स्पेसशिपला कुठे पाठवतो? अर्थपासनं लांब पाठवतो, मार्सकडे किंवा मून.
एक नंबर माहिती त्यांनी मार्स मिशन बद्दल दिली भाऊ, एक नंबर. आता इकडे आलो, GSLV.
इथे आपल्याला थोडीशी इन्फॉर्मेशन बघायची आहे चंद्रयान बद्दल. तर हे जे तुम्हाला दिसतंय, हे वरचं मॉडेल, हे खालचं मॉडेल, हे चंद्रयान आहे.
हे चंद्रयान आहे.
तर आत्ता मागच्याच वर्षी आपण चंद्रयान 3 सक्सेसफुल केलं, माहिती असेल सगळ्यांना. आता चंद्रयान 3 होतं ते म्हणजे चंद्रयान 2 ही असेल आणि चंद्रयान 1 ही असेल, राईट? तीन पार्ट होते, लँडर, रोवर पण चंद्रयान 3 मध्ये ऑर्बिटर नव्हता. चंद्रयान 3 मध्ये ऑर्बिटर सारखा दिसणारा पार्ट होता, पण तो ऑर्बिटर नाही, त्याच्यामध्ये फक्त फ्युएल स्टोअर करण्यात आला सापडलाय. त्याचं नाव आहे UY Scuti. हा युनिव्हर्स मधला सगळ्यात मोठा स्टार आहे. हा त्याच्यापेक्षा थोडासा छोटा, हा त्याच्यापेक्षा थोडासा छोटा. सन कुठे? हा सन आहे, दिसतोय तुम्हाला? हे जायंट स्टार आहेत सगळे आणि त्यांच्यासोबत जर सनला कम्पेअर केलं तर आपला सन कुठे आहे? हा छोटासा डॉट म्हणजे कोण आहे? आपला सन. तर सन अजिबात मोठा स्टार वगैरे नाहीये. अर्थ म्हणजे फक्त डॉट आहे ना.
तुम्हाला एक सांगतो मी, सगळ्यात मोठा स्टार कोणता आपण पाहिल? सन म्हणजे सूर्य. त्या मॅडमनी दाखवला की एवढूसा चिंकुल आहे, सगळ्यात मोठा स्टार सूर्य नाही आहे, असं त्या मॅडमचं म्हणणं आहे. ग्रेट आहे, मस्त माहिती मिळते विद्यार्थ्याले. मग या खालच्या हॉलमध्ये त्यांनी इतकी मस्त माहिती दिली, जवळजवळ एक तास माहिती म्हणजे गाईड केलं त्या मॅमनी. आणि वरती टेलिस्कोप आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर पाच पाच मुलं वरती पाठवले, आपणही जाऊन पाहू काय आहे. चलो. हा बॅटरी ऑपरेटेड आहे का?
हा, तो अलाइन करावा केला ना की ऑटोमॅटिक ट्रॅक होईल.
ओके.
काहीतरी झालंय. चला परत काय फिल्टर.
त्याचं अलाइनमेंट चालू आहे, अलाइन केलं की ऑटोमॅटिक ऑपरेट होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते सेट करतायत पहिले.
हा, करा, फिट करा मॅम.
तसं हा इकडे सूर्य आहे.
फिल्टर.
मी ना पायासाठी असं पाहावं लागते.
हे बाबा,
ये इधर आहे.
असाच तुम्ही डोळा लावला असता तर काय झालं असतं? डोळा म्हणून कधीही टेलिस्कोप मधनं सूर्य बघताना डायरेक्ट डोळा लावायचा नाही, अलाइन नाही करायचं आता.
आणि हे एक छोटा टेलिस्कोप आहे इथे. या स्कूलचं नाव काय आहे दीदी?
दर 4 जणांनंतर फक्त सेंटर घ्यायचं.
Efforts high school. अच्छा, ही नाईनची स्टुडंट आहे, ती पण गाईड करते.
हा, त्यांना टेलिस्कोप आहे ना धडा, त्याच्यामुळे त्यांना आम्ही शिकवले नाही.
ओके,
बरं, सातवीच्या वगैरे मुलांना येतो चालू, पण त्यांचा उद्या मंथनचा पेपर आहे, त्याच्यामुळे ते नाही.
क्या बात है. Okay okay, चला, हे नाईनचे स्टुडंट आहेत, ते गाईड करणार आहेत.
बस चलो बॉईज, पहा त्याच्यामधनं
तिथे एक दीदी आहे नाईनची, ते गाईड करणार आहेत.
गेला.
फ्युचर के साइंटिस्ट है वो, इंडिया के स्पेस साइंटिस्ट. चला आपण पाहू.
हा चलो या इकडे बघू दे ना. हा
काहीच नाही दिसत आहे.
हा, तो जरा हे झालाय, व्होल्टेज कमी पडतोय त्याला, तो नो एरर दाखवतोय, no response, no response 70.
ओके, Voltage कमी झालं भाऊ याचं. दिसलं का रे काही?
दिसला? रेड आहे ना, ग्रीन तर नाही आहे ना? हा चला नेक्स्ट. हे बा, रेड सन आणि त्याच्यावरचे ब्लॅक स्पॉट्स बघायचेत आपल्याला.
एक मिनिट मी बघतो,
नुसता सन गोल नाही बघायचा, त्याच्यावर ब्लॅक कलरचे स्पॉट्स असतात, त्याला सोलर स्पॉट्स असं म्हणतात.
काही दिसत नाही ना. Yes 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 yes, spot पण दिसले.
दिसतायत ना
हो,
मुलींना?
वेगळा अनुभव, मस्त. हां, तर हे दोन पार्टमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, यांनी डिवायडेशन केलं. म्हणजे एक आहे तो प्लॅनेटोरियमचा शो, जो आता पाहायचा आहे तो शो सिनेमा त्या एका थिएटरमध्ये जाऊन, आणि हे ॲस्ट्रॉनॉमिकल मॉडेल्स चा तो हॉल होता जिथं त्या मॅडमनी गाईड केलं. आता ते झालं, वरती ते टेलिस्कोपही पाहिलं, त्याच्यातून सूर्य पाहिला आणि त्याच्यात सूर्यावर जे डाग आहेत, डॉट्स आहेत, ते पाहिले, ब्लॅक स्पॉट ते पाहिले. आता शो पाहायला चाललो. मस्त आहे, लेकरायला तर लय मजा येऊ राहिली. हे बा, गार्डन याठी खेळून राहिले लेकाचे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट काय वाटला माहीत आहे का, की त्या ज्या गाईड होत्या त्या मॅमना असिस्ट करणाऱ्या ह्या मुली ज्या होत्या त्या इथल्या स्कूलमधल्या होत्या आणि फक्त नाईन्थमधल्या होत्या. पण स्पेसबद्दलचं त्याचं नॉलेज, बाप रे बाप, म्हणजे बहुत बढिया, वा. चला पुढे.
A few moments later.
ज्या हॉलमध्ये पहिले ते त्यांनी लेक्चर दिलं, समजून सांगितलं आम्हाला, त्याच हॉलमध्ये आता म्हणजे त्याच बिल्डिंगमध्ये, ह्याच बिल्डिंगमध्ये शो कुठं वरती आहे का? बरं, रांगेत राहायचं सांगतायत. चप्पल काढायचे, ओके, चप्पल इधर निकलने का है. चला.
असा राऊंड शेप हॉल आहे, थिएटर आहे, थिएटर. डोम थिएटर आहे भाऊ अटी बी. मुंबईत नेहरू प्लॅनेटोरियम होतो की नाही, तसं आहे हे डोम थिएटर. ये पुरा गोल.
नमस्कार. डिजिटल तारांगणात आपलं सर्वांचं स्वागत आहे.
Wow.
A few minutes later.
तर झाला भाऊ शो, अप्रतिम असा शो होता. मस्त चितमन लावून पाहिला. 20-25 मिनिटाचा मस्त AC theatre होतं ते. 20-25 मिनिटाचा तो शो होता. संपूर्ण माहिती त्यांना इन डिटेल माहिती दिली, एक नंबर. आणि या स्पेस ओडिसीची स्वतःची मेसही आहे. त्याचे काहीतरी त्यांना 150 की 160 रुपये घेतले, पण हवा जेवण एकदम मस्त दिलं. म्हणजे हे भाजी आहे कोफ्ता, हे एक सुकी भाजी, सलाद आहे, स्वीटमध्ये जलेबी आहे, चपाती आहे, ते बॉबीज आहेत. ही फॅसिलिटी आहे इथं. एक नंबर जेवण आहे. जेवतो मी. हां, तर आता प्रश्न येते की या स्पेस ओडिसीमध्ये यायचं कशी आणि हे आहे नेमकं कुठे? तर हे आहे छत्रपती संभाजीनगर पुणे हायवेवर नगर म्हणजे अहिल्यानगरजवळून, म्हणजे अहिल्यानगरच्या पहिले 13 किलोमीटर आणि छत्रपती संभाजीनगरपासून 100 ते 110 किलोमीटरवर SPACE ODYSSEY म्हणून राईट साईडला हायवेवर दिसतेच आपल्याला. सारखं तिथं यायचं, लेकरं असतील तर लेकरं येणं अवश्य यायचं. पाहण्यासारखं खूप आहे, शिकण्यासारखं खूप आहे. तर भाऊ, हे होतं SPACE ODYSSEY spot आहे की नाही. तर आता इथं यायचं कसं मी तुम्हाला सांगितलं, पण नेमकं तिकीट किती आहे? तर इथं आहे 300 रुपये प्रति व्यक्ती. आता आम्ही तर 100 जण आलतो, विद्यार्थी होते, शिक्षक होते, आहे की नाही. पण तुम्हाला यायचं असेल तर मिनिमम 10 जणं पाहिजे. 300 रुपये प्रति व्यक्ती तिकीट आहे आणि जेवणाचे आमच्याजवळून 160, 200 ते म्हणत आम्ही ते भावताव करून 160मध्ये प्युअर व्हेज मस्त जेवण दिलं. आणि जाता जाता हे अशी काय स्पेस ओडिसी प्लॅनेटोरियमची माहिती, असं एक माहितीचं एक बुकलेट टाईप द्यायला आहे. तर अपेक्षा करतो की हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते?
अरे तेच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं आहे, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊली म्हणेलच आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर. राम राम.